नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. गडगडाटी भाग बदलत बदलत जो पावसाचा क्रम चालू आहे त्याचा जोर कायम, म्हणजे आज सध्या तरी कायम आहे. हा स्थानिक वातावरण बनून व पावसाला सुरुवात आहे आणि स्थानिक वातावरण बनल्यामुळे जिथं पडतो तिथं मुसळधार पाऊस पडत आहे, हलका मध्यम पाऊस पडत आहे. हे छिंदवाडा, गोंदिया प या परिसरात दुपारपासून पावसाला सुरुवात झाली आहे. अकोला, सोलापूर, लातूर ह्या परिसरात <clears throat> हलका मध्यम पावसाचे ढग दुपारपासूनच होते आणि अहमदनगर, मुंबई परिसरातसुद्धा दुपारपासूनच पावसाचे ढग होते. आता येत्या छत्तीस तासातील अंदाज ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दापोली परिसरातसुद्धा दुपारपासूनच पावसाचे ढग निर्मिती होत होती. आता सद्यस्थितीला पाहायला गेलं, सध्या सध्या आता कुठं पाऊस चालू आहे तर सोलापूर, सांगलीचा थोडा परिसर, हैदराबाद, छत्रपती संभाजीनगर, नांदेडला, नांदेडच्या आसपास, पुण्याच्या आसपास असे हलका मध्यम पावसाची गर्जना करत पाऊस चालू आहे. अकोला, जळगाव, नागपूर परिसर, जळगाव परिसर ह्याही भागात चांगला हलका मध्यम पाऊस चालू आहे. आणि इकडे वाशिम, जिंतूर, हिंगोली, उमरखेड, पुसाड या परिसरात मुसळधार पावसाचे ढग आहे आणि मुसळधार पाऊस तिथं पडत पण आहे. आणि अकोला, कर करंजे, यवतमाळ परिसर, खामगाव परिसरामध्ये हलका मध्यम चांगला पाऊस पडत आहे. आणि इकडे अमरावती, आर्वी, कोंडली, वारुड, अचलपूर आणि इकडे खाली वर्धा ह्याही भागात हलकासा पाऊस आहे. चिखली परिसरात, खामगाव परिसरात मुसळधार पाऊस पडत आहे. लोणारकडे पाऊस सरतोय. शिडोलच्या साईडला सुद्धा पाऊस सरकण्याची शक्यता आहे. <clears throat> Jalgaon परिसरात सुद्धा मध्यम ते मुसळधार पाऊस सध्या दाखवत आहे पडताना. एकंदरीत पाहायला गेलं तर स्थानिक वातावरणाचा जोर त्या उत्तर भागातच थोडासा जास्त दिसून येतोय. शिरपूर, नंदुरबार ह्या परिसरातसुद्धा चांगला पावसाचा जोर आहे. शिरपूर शहरातलं मुसळधार पावसाचे ढग दिसतात. मालेगाव परिसरात कडकडाटी पाऊस चालूच आहे. <clears throat> Manmad, आवा, चिक चाळीसगाव या परिसरातसुद्धा बऱ्यापैकी हलका मध्यम पावसाचे ढग आहे. पुणे, जेजुरी, बारामती, दौंडला हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. इकडे सांगली, सांगलीच्या उत्तर भागातून पावसाचे ढग थोडेसे दिसतात. कोल्हापूरच्या उत्तर भागातून थोडेसे पावसाचे ढग दिसत आहेत. <clears throat> कर्नाटकात बघायला गेलं तर इंडिया, कलबुर्गी या परिसरात इंडीला जरा बऱ्यापैकी चांगला पाऊस आहे. कलबुर्गी परिसरात हलकासा पावसाचे ढग दिसतात. ही झाली सद्यस्थिती. रात्रीतून बघायला गेलं तर बीड, लातूर, नांदेड ह्या परिसरात पावसाची शक्यता वाटते. सोलापूर, विजापूर, कलबुर्गी, बिदर ह्याही परिसरात रात्रीतून पावसाची शक्यता बनते.
म्हणजे पाऊस पडेल असा अंदाज गो हे मॉडेल दर्शवत आहे. कापशी, कांकेर, गोंदिया परिसरात चांगला पाऊस पडेल असा अंदाज हे दर्शवत आहे. पहाटेचं तापमान पाहायला गेलं तर पहाटे अठ्ठावीस, सत्तावीस, एकोणतीस सेल्सिअस उत्तर भागातून आहे. मध्य भा मध्य महाराष्ट्रातून बघायला तेवीस चोवीस तापमान आहे. सांगली प म्हणजे दक्षिण भागातून बघायला गेलं तर पश्चिम दक्षिण भागातून तेवीस चोवीस पंचवीस सेल्सिअस तापमान आहे. गोव्याला सव्वीस सेल्सिअस तापमान आहे. कर्नाटकात तीच परिस्थिती आहे. उद्याच्या भागात पाहायला गेलं तर मुंबई, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव परिसरात चांगला मध्यम ते जोरदार पाऊस असेल. सोलापूर, सांगली, गोवा आणि रत्नागिरी, राजापूर परिसरात हलका मध्यम पावसाची ढग उद्या पडेल असा अंदाज आहे. नैनपूर, गोंदिया, वर्धा, रायपूर ह्या साईडला सुद्धा हलका मध्यम पावसाची शक्यता होईल असं मॉडेल दर्शवत आहे. आणि उर्वरित कापसे, चंद्रपूर भागात स्थानिक वातावरण बनवून सर्व ते स्थानिक वातावरण बनवून पावसाची ढग निर्मिती होणार आहेत. शिर्शी, दावणगेरे, कोंडापूर हे कर्नाटक भागात सुद्धा बऱ्यापैकी चांगल्या पावसाचे ढग दिसत आहेत. हा झाला चोवीस तासात. इथं छत्तीस तासामध्ये जे काय हवामान अंदाज आहे ते पाहूया आपण. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, लोणार, अहमदनगर, पुणे, बीड हलका मध्यम आहे पाऊस. दापोली, रत्नागिरी, मुंबई साईडला चांगला बऱ्यापैकी मुसळधार पाऊस आहे. आणि सातारा, सांगली, गोकाक, विजापूर, अकलूज, सोलापूरला हलका मध्यम पाऊस दिसून येतो. रत्नागिरी ते गोवा साईडला मुसळधार पाऊस आहे. हुबळी, कोप्पळ, बागलकोट, गोकाक परिसरात हलका मध्यम पाऊस आहे असंही मॉडेल दर्शवत आहे. आणि इथून दहा दिवसांनी पावसाचा जोर वाढायची शक्यता आहे. धन्यवाद.